नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. अ, शेतकरी बंधूंनो, आपल्या लक्षात आलंच असेल की मी आलेलो आहे पेरूच्या बागेमध्ये. अ, या ठिकाणी पेरूची बाग आहे आणि हे जे शेतकरी बांधव आहे, ह्या शेतकरी बांधवांनी अगदी अगदी चांगलं व्यवस्थापन करून पेरू आणलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये चांगल्या पद्धतीने पेरूचं उत्पादन होते. पेरूकडं लोकं वळत आहेत. म्हणजे फळबागांमध्ये जर बघितलं तर डाळिंब, द्राक्ष आणि त्याच्यानंतर पेरूचं सीताफळ यांची संख्या वाढते. त्यातल्या त्यात पेरूच्या चांगल्या व्हरायटी बाजारामध्ये आलेत आणि मार्केटही चांगलं भेटते, ॲव्हरेज चांगलं निघते आणि त्याच्यातून चांगलं आर्थिक उत्पादन शेतकरी बांधवांना होते. याच धर्तीवरती आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना एक वेगळं पीक, पेरूचं पीक कशा पद्धतीने व्यवस्थापन करतात, कशा पद्धतीने मॅनेजमेंट करतात आणि त्याचा चांगला फायदा कसा शेतकरी बांधवांना होते, या हेतूने आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपण शेतकरी बांधव दादा आहेत त्यांच्याशी बोलूया. नमस्कार दादा, अ, मला तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मनोज देवरे, गाव करंजाड, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
करंजाड, सटाणा, जिल्हा नाशिक. ओके, मला आपला मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्तावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस.
ओके, अ, मला एक सांगा की आपली ही पेरू आहे, अ, पेरूचं किती क्षेत्र आहे?
पेरूचं एक एक एकर आहे.
एक एकरचं क्षेत्र आहे. अ, एक एकरमध्ये किती झाडं बसलेत?
सातशे.
सातशे झाडं बसलेले.
हो.
आणि मला एक सांगा की हे जे अंतर आहे, अंतर किती ठेवलेलं आहे?
नऊ बाय पाच.
नऊ बाय पाच. म्हणजे शेतकरी बंधूंनो, दोन रोमधलं जे अंतर आहे ते नऊ फूट आहे आणि दोन जे रोप आहे त्या दो दोन रोपांमधलं पाच फूट अंतर आहे, बरोबर ना?
पाच फूट हो.
अ, ही व्हरायटी कोणती आहे?
Taiwan pink.
Taiwan pink, म्हणजे नावाजलेली व्हरायटी आहे, त्यांनी या ठिकाणी केले आहे. अगदी चांगल्या पद्धतीचे मला या ठिकाणी फळं झाडावरती दिसत आहे. तर हे किती फळं असतील बरं, तुमचा काय अंदाज आहे?
हे साधारणतः एकशे चाळीस पन्नासच्या प्लसच असतील.
म्हणजे एकशे चाळीस ते एकशे पन्नासपर्यंत फळं, त्याच्यापेक्षा जास्त फळं असतील असे.
प्लसच जास्त आहे. हो.
अ, लागवड कधी केलेली आहे?
लागवड दोन वर्षे झाले.
दोन वर्षापूर्वी लागवड केली आहे.
हो.
आता दोन हजार पंचवीस, म्हणजे आज आहे मला वाटते बारा बारा तारीख आहे ना आज, बारा मे दोन हजार पंचवीस.
बारा तारीख. पंचवीस.
तर याच्या दोन वर्ष अगोदर लागवड केली. आता हा दुसरा बार आहे, दुसरा बार आहे.
दुसरा बार आहे हा.
अ, पहिला बार निघाला.
पहिला बार निघाला, दुसरा बार.
ओके, आता हा दुसरा बार धरलेला आहे. छाटणी वगैरे क कधी झाली साधारणपणे?
छाटणी जानेवारीमध्ये.
जानेवारीमध्ये छाटणी झालेली आहे. पेरू म्हणलं की पेरूवरती येणारे रोग असतील, पेरूला निमॅटोड येतो, पेरूला पिठ्या ढेकून एक येतो, फार मोठ्या समस्या आहे. तर आपलं हे सेटिंग एक अतिशय मला चांगलं वाटलेलं आहे. तर या सेटिंगसाठी आपण काय केलं बुवा?
सेटिंगसाठी याला कूज होत होती, त्याच्यामुळे आपण हे बॅक्ट्रो मॅजिक आणि एल प्रो हे वापरलं होतं.
हां हां हे बॅक्टोमॅजिक आणि एल प्रो हे म्हणजे जमिनीतून दिलं, स्प्रे दिला, फा फवारणी केलेली याची.
हां, एल प्रो हे वापरलेलं होतं. स्प्रे दिला आणि हां आणि त्याच्या आधी आपण म्हणजे फुल निघा निघत होतं थोडं, असं गळ वगैरे होतो.
हां हां हां
त्याच्यानंतर म्हणजे पहिले पुष्पराज आणि शक्तिबार हे हां, पुष्पराज आणि शक हां, ड्रॉपिंगचा आणि त्याला शक्तिबार.
ओके, म्हणजे फुल निघण्यासाठी पुष्पराज दिलेलं आहे आणि ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम होता आपला, शक्तिबार त्याच्यासाठी दिलेलं आहे.
अ, मला एक सांगा की आता हे पुष्पराज वापरला, आपल्याला काय फरक जाणवला?
पुष्पराज वापरलं आणि हे बाकीचे प्रोडक्ट वापरले त्या दिवसापासून कूज वगैरे सर्व बंद होऊन आणि सेटिंगला चांगल्यापैकी मदत झाली.
म्हणजे ड्रॉपिंग थांबली, सेटिंग चांगलं झालं, याच्यामुळं जी कूज आहे ती कूज पण थांबलेली आहे.
ड्रॉपिंग थांबली. हो, सेटिंगला चांगले. कूज पण थांबली.
ओके. अ, मला एक सांगा की जे आपले महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी बांधव आहेत, पेरूचं आता बऱ्याच शेतकरी वळतात आता पेरूकडं, तर त्यांना काय सांगाल आपण, काय सांगा?
बऱ्याच बऱ्याच ठिकाणी. हो हो हो. त्यांना मी त्यांना सांगू इच्छितो की हे प्रोडक्ट चांगले आहेत, याच्यासाठी फुल निघण्यासाठी पण चांगलं आहेत आणि परत जी गळ कूज होती किंवा ते याचे बॅक्टेरियाचे काही प्र हे असतील तर त्याच्यासाठी पण चांगलं आहे बुवा ते.
हं. हां, म्हणजे ज्या बुरशी वगैरे येतात.
म्हणजे हां, बुरशी वगैरे त्याच्यासाठी पण चांगलं आहे.
ओके. अ, मला एक सांगा की ब पेरूच्या बागेकडं लोक वळतात, पेरू लागवड करतायत, तर तुम्हाला कसं वाटतं, प्रॉफिटेबल वाटतं का?
बरोबर बरोबर.
मग उत्पन्न काही प्रॉब्लेम नाही.
प्रॉफिट काही काही प्रॉब्लेम नाही सर, काही प्रॉब्लेम नाही.
मग बाकीच्या जे फळ म्हणजे डाळिंब असेल, द्राक्ष असेल, थोडंसं किचकट आहे, त्याची जी फिजिओलॉजी ती थोडीशी किचकट आहे, पण अ, पेरूचं कसं वाटतंय?
फळ डाळिंब, द्राक्ष किचकट. हो, पेरूचं छान वाटतं आहे, कारण की डाळिंबावर तेल्या पण तेल्या रोगासारखा प्रादुर्भाव झालेला आहे, मर रोग येतो.
अगदी बरोबर. मर रोग येतो. हां
तसं याला पण थोडं मर रोग आहे, पण आपण निमाटोडसाठी त्याच्यासाठी कंट्रोल केलं तर कंट्रोल होऊन जातं.
हां, मग याच्यामध्ये निमॅटोड आणि बाकीचे आहेत थोडेसे प्रॉब्लेम, पण सुरुवातीपासून हां हां केमिकलचा वापर जास्त केला का क- कसं कमी?
हां, थोडे प्रॉब्लेम आहेत, पण सुरुवातीपासून काही प्रॉब्लेम नाही एवढी खास नाही. केमिकलचा नाही, आपण का ड्रीपद्वारे म्हणजे हे थोडं लिक्विड खत ते सोडतो आणि परत खत वगैरे वॉटर सोडलं सोडलेलं आहे त्याला.
हां, म्हणजे वॉटर सोल्युबल आहे ते सोडलेले आहे. हां, म्हणजे क कमी केमिकल आणि फवारण्यामध्ये सुद्धा केमिकलचा कमी वापर केलेला आहे.
कमी केली का कमी कमी वापर केलेला आहे.
म्हणजे ऑर्गॅनिककडं लोक वळत आहेत जास्त.
व वळत आहे.
हां, आणि जास्तीत जास्त पद्धतीनं ज ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरून चांगलं उत्पादन, लोकांना विष देण्यापेक्षा एक चांगलं उत्पादन दे अ, उत्पादन हे काढतायत.
देऊ का असं.
अ, मला एक सांगा की मागच्या वर्षी आपल्याला साधारणपणे अ, काय बाजार भेटले होते?
मागच्या वर्षी पन्नास पंचावन्न रुपये भेटले होते.
पन्नास ते पंचावन्न रुपये सरासरी बाजार भेटले होते.
पंचावन्न रुपये भेटले, सरासरी भेटले होते.
आणि आपल्याला सांगता येईल का किती टनेज निघलं होतं याच्यामध्ये?
ते मागच्या वर्षी पाण्याचा थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे ते आठ ते नऊ टन उतरला होता, तर उतरला होता.
हां, आठ ते नऊ टनापर्यंत अ, सातशे झाडांमध्ये निघलं होतं.
हां, सातशे झाड निघाला होता.
ओके. अ, बाग अ, लावत असताना आपण काही थोडंसं सुरुवातीला काही मॅनेजमेंट केलं होतं का, काही काळजी घेतली होती का? आम्हाला थोडं शेतकरी बांधवांना सांगा बा थोडंसं.
नाही, काळजी तसं काय ड्रीप वगैरे केलं होतं आणि पाण्याचं नियोजन वगैरे तेच फक्त.
हां, ड्रीप केलं. हां, अ, याला प आता ब सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की पाणी, अ, तर पाणी कशा पद्धतीने लागतं पेरूला बऱ्याच?
हो, याला मी आता एक दिवस आड करून दोन ते अडीच तास देतो पा पाणी.
हां, मग पाणी आता स सुरुवातीच्या काळामध्ये कमी पाणी लागत असेल, सेटिंग झाल्यानंतर कसं वाढवता तुम्ही?
सुरुवातीचं पा हो, सेटिंग सेटिंग झाल्यानंतर थोडं अजून प्लस करून द्यायचं थोडं, एक दीड वाढू वाढवत चालायचं पाणी.
हां, मग थोडं वाढवत चालायचं पाणी, एक तास देत असेल तर दीड तास द्यायचं, म्हणजे जशी हां साईज वाढ.
तर दो दीड तास द्यायचं, दीड तास. हां, जसे जसे साईज वाढली तसं तसं पाणी पण वाढवत चालायचं.
ओके, म्हणजे प- फळाची जी साईज आहे त्या साईजनुसार पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
व्यवस्थापन करावं.
वॉटर सोल्युबलमध्ये आपण जनरली कुठले कुठले वापरता?
मी आत्तापर्यंत काय याला बारा एकसष्ट वगैरे वापरलं होतं, परत तेरा झिरो पंचेचाळीस आणि त्याच्यानंतर ते शक्तिबार काय ते ते वापरले होतं आपण खालून.
हां हां हां, शक्तिबार. हां, अच्छा अच्छा.
ओके, अ, तुम्ही समाधानी आहात का? हे जे चांगलं सेटिंग मला चांगली दिसते पेरूचे.
हो, समाधानी आहे. काही हो, सेटिंग ते कूज कूज होत होतं, त्याच्यामुळे मग आपण हे मॅजिक वापरलं, बॅक टू मॅजिक वापरलं, एल प्रो वापरलं, त्याच्यापासून भरपूर प्रमाणात कंट्रोलमध्ये आलं.
अ, सा हां, बॅक टू मॅजिक वापरलं, एल प्रो. हां, अच्छा, म्हणजे झाडावरती फळ कुजवत होते का?
झाड हां, पूज फळ कूज होत होतं, देठाचे देठाचे कूज होत,
देठ देठाचे कुजवत होते. शेतकरी बांधवांना बघा की या शेतकरी बांधवांना हा मेजर प्रॉब्लेम होता की जे देठ आहे, पेरूचा जो देठ आहे, या देठामध्ये कूज होत होती, म्हणजे त्याच्यामध्ये काही बुरशी असतात, त्या बुरशींमुळे काय होत होतं, प्रॉब्लेम होत होता, त्याच्यामुळे ड्रॉपिंग होत होते, म्हणजे फळ ड्रॉपिंग होत होती सुरुवातीला.
ड्रॉपिंग होतो.
आपल्याला मार्गदर्शन कोणी केलं?
पाटील साहेबांनी, हो, संदीप पाटील साहेब.
पाटील साहेब, म्हणजे संदीप पाटील साहेब ना, संदीप पाटील साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांचा चांगला पेरूचा, ते समाधानी आहेत, चांगले पेरू लागलेले. मला एक शेवटी विचारतो की ॲव्हरेज काय निघतं बाबा, फळाची जी साईज निघते त्याचं किती ग्रॅमपर्यंत भरतं?
अडीचशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत, तीनशे ग्रॅमपर्यंत निघतं.
अडीचशे ते तीनशे ग्रॅममध्ये निघतं. म्हणजे आता यावर्षी आपली काय अपेक्षा, किती उत्पादन निघावं, किती टन निघावं?
यावेळेस माझा अंदाज आहे पंधरा सोळा टनापेक्षा पुढे जायला पाहिजे.
म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा डबल आपलं जाण्याची शक्यता आहे.
डबल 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 जाण्याची. मागच्या वेळेस पाणी नव्हतं, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होता.
अच्छा, पाणी नव्हतं, बरोबर. म्हणजे शेतकरी बांधव बघा की पाण्यामुळं किंवा बाकीचे गारपीट होणं, अवकाळी पाऊस होणं, याच्यामुळे शेतकरी बांधवांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. तरी शेतकरी पुढच्या वर्षी किंवा नेक्स्ट सीझनला जोमाने काम करतो, जोमाने कष्ट करतो आणि त्याचं फळ त्याला भेटावं. त्यांनी खूप कष्ट केलेले आहे, जीव लावलेला आहे, आपल्या मुलाप्रमाणे झाडांना जीव लावतात आणि त्याचं इफेक्ट आहे, त्याचे जे परिणाम आहे ते आपल्याला झाडावरती दिसून येतात. आणि मागच्या वर्षी पाण्याचा त्यांचा प्रॉब्लेम होता, पाऊस कमी होता या भागामध्ये, म्हणून थोडंसं कमी उत्पादन निघालं. पण यावर्षी सात ते आठपेक्षा प पंधरा सोळा टनापर्यंत उत्पादन जाईल.
टनापर्यंत जायला पाहिजे.
सातशे झाडांमध्ये बघा की सरासरी पन्नास रुपये बाजार धरला तर आपण हिशोब करा आणि या पद्धतीने किती पैसे होतील सांगा. मला स्व टोटल सांगा की छाटणीपासून तर काढणीपर्यंत ह्या सातशे झाडांना किती खर्च येतो, एक अंदाज सांगा मला फक्त.
तरी एक अंदाज म्हणजे फर्म वगैरे त्याचे असेल तर ते जर पकडला तर दोन लाखाच्या पुढे जाईल, दोन अडीच दोन अडीच लाखापर्यंत जाईल.
हो, सगळं सगळं दोन दोन अडीच लाखापर्यंत, दोन ते अडीच लाखापर्यंत म्हणजे छाटणीपासून त्याचे मग खतं आले, फवारणी आले त्याच्यामध्ये, तारकाठी आली त्याच्यामध्ये, फोम आले त्याच्यामध्ये, स अडीच लाखापर्यंत जातं.
खत खत नियोजन, फोम, हो फोम अडीच लाखापर्यंत जाईल.
आपण हिशोब करा की समजा सरासरी पन्नास रुपये भाव जरी धरला, सो पंधरा टनच धरूया आपण, प्रोडक्शन निघेल, या पद्धतीने किती पैसे होतील. आपणही या पेरूच्या शेतीकडे वळू शकता. बरेच शेतकरी बांधव वळले पण त्यांच्यापर्यंत राईट माहिती जात नाही, त्याच्यामुळे आपल्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलो. तो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दादा धन्यवाद, आमच्या शेतकरी बांधवांना माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
हो, thank
धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
जय जय किसान.